तू माझी राणी, मी तुझा राजा, तुझेच सोबत वाजल आपले लग्नाचा बँड बाजा. जो नांगला तो उसाट, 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 उसाट.
उसाट बाय दोनदा खाय.
तर ते तुझे बासना काय जाई, माझे घरचा मी खाईन. तू तर मला टाटा भरून आणून देस नाही. तू माझी राणी, मी तुझा राजा, तुझेच सोबत वाजल आपले लग्नाचा बँड बाजा. आसेरी कोसेरी, बापगाव, टिपगाव, चापकी, तलावली, मासवण.
त्यातूच वाडा, विक्रमगड, डहाणू, ही पुरी घेऊन टाक ना, म्हणजे आपले पालघर जिल्ह्यातली गावा पुरी होतील असा.
चारी खंडा, चारी युगा फिरू, तरी तुमची समस्या येऊन दूर करू. जोरदार बाबा, नावात दम आहे. हे वऱ्हाड्या हो, जेवणाचा मांडव तिकडशी आहे, जा पटापट जेवा, नाहीतर चिकन खपत आला आहे आता. माझा पुरा नाव नितेश सुरेश बुंधे. काही कारणास्तव मी कॉलेज अर्धाच सोडला. मी शाळेत असताना बघा लाजकुड्या होतो. पोरींशी बोलायची तर बात फार दूरची, मी पोस्यांशी बोलाय पण लाजत होतो. काय सांगतील याचा विचार नाही करावा. म्यान डबिंग व्हिडिओ नांगला, वर पैसे पाडायचा असा ते तो व्हॉट्सअपला एवढा व्हायरल झाला का त्याचं डायलॉग ना ते असं सगळं लग्नात पण वाजत, पण त्यात पण वाईट बोलणारी पण लोकं होती. काय ये तुम्ही गावठी व्हिडिओ बनवता आहात, आम्हाला बनवाल तर दुसरे तरी भाषेत बनवा. तर माझा ना माझे मित्रांचा एकूच हेतू होता का ही आपल्या आदिवासी जातीची बोलीभाषा आहे, ती बोलाय क्या लाजायचा ना, आपले पण भाषेत काहीतरी पाहिजे का नाही? तर गोष्ट करायची राहते तर फार कठीण नसत आहे, पण त्याच्यासाठी मेहनत, मेहनत लागते त्याच्यासाठी.